आज आकुर्डी येथील पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथील इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव व कार्य या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत कुसवली येथील सहारा वृद्ध आश्रमाला भेट दिली. अनाथ निराधार आजी आजोबांसाठी असलेल्या या पुणे जिल्ह्यातील एकमेव निशुल्क आश्रमातील आजी आजोबांना भेटून मुलांना खूप आनंद झाला. आजी आजोबांनी आपली नातवंडे येथे आल्याचा भास झाला. दिवसभर या मुलांनी आजी आजोबांचा आश्रमातील प्रवास जाणून घेतला. आश्रमाचे संचालक विजय जगताप यांनी खास मुलांसाठी पिठलं भाकरीचा खास बेत ठेवला होता. कॉलेजचे प्राध्यापिका वर्षा बेंद्रे मॅडम यांनी या प्रकल्पाचे नेतृत्व केले होते. सायंकाळी मुले घरी जाताना प्रचंड भावूक झालेले चित्र होते.
हे आता माझे सगळे नातवंड आता अगदी इतका दिवस मजेत घालवून त्यांचा जे काही रिपोर्ट करणार आहेत तो अगदी अतिशय छान आणि उत्तम होईल असा मी त्यांना आशीर्वाद दिला. आणि माझे सगळे नातवंड असताना त्यांचे आभार परकेचे मानतात, या पोरांचे काय आभार मानायचे? त्यांना आशीर्वाद द्यायचा आणि त्यांच्या सगळ्या त्याच्यामध्ये यशस्वी भव हाच माझा आशीर्वाद. सगळ्यांनी चांगले मार्क मिळवा आणि परत आम्हाला भेटायला या आनंदाची बातमी घेऊन की आम्हाला आजी आम्हाला मार्क चांगले पडले हे सांगायला मला परत या तुम्ही, मी इथं वाट बघते तुमची.